नमस्कार, प्राणा हिलिंग अँड ऑकल्ट सायन्समध्ये मी सौ poonampatil तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण आता बघणार आहोत नोव्हेंबर 2025 महिन्यातील मूलांक 3 यांच्यासाठीचं प्रिडिक्शन. आता मूलांक 3 कोणाकोणाचा येऊ शकतो? 3 वाल्यांचा तर असणारच आहे, सोबतच 12 किंवा 21 या नंबर्सवाल्यांचाही मूलांक 3च असणार आहे, त्यांच्यासाठीही प्रिडिक्शन आहे. तर फटाफट तुम्ही या प्रिडिक्शनचे रेज्युलेट होण्यासाठी तुमच्या इष्टदेवतेचं नाव घ्यायचं आहे. मी पण घेते तुमच्यासाठी, तुम्हीही घ्या आणि ह्या प्रेडिक्शनशी जॉईंट व्हा. जनरल प्रेडिक्शन आहे, मी नेहमीच सांगते त्या प्रकारे. तर प्रेडिक्शनशी जॉईंट होण्यासाठी तुमचं कुठलंही इष्टदेवता असेल त्याचं नाव घ्या आणि जॉईंट व्हा. So start. 3 number. 3 number म्हणजे एकंदरीत ज्युपिटरचा नंबर आहे. आता ह्या महिन्यामध्ये तुमचं प्रेडिक्शन कसं असणार आहे? थोडंसं पेशन्स ठेवून काही गोष्टी करायच्या आहेत, लक्ष देऊन काही गोष्टी करायच्या आहेत. हार्ट ब्रेकिंग चान्स आहे, पण असं नाही हार्ट ब्रेक झालं म्हणजे ते कायमचंच नुकसान होईल असं काही नाही आहे. फक्त हार्ट ब्रेक होईल म्हणजे कुठल्याही तरी कामाने, कुठल्या तरी कुणाच्या तरी शब्दांनी, कुणाच्या तरी बोलण्याने तुम्ही दुखावाल किंवा तुटाल. म्हणजे एक वेळेस असं होईल की नकोच, हे गोष्ट करायलाच नको, हा व्यक्तीच नको, हा जॉबच नको, ही हेल्प पण नको, असं तुम्हाला थोडं वाटेल. पण त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं हे पण आहे की ती तुम्हाला नवीन दिशाही दाखवणार आहे. म्हणजे म्हणतात ना, वाईटातनं काहीतरी चांगलं घडतंय, तर तसं वाईटातनं चांगलंही घडेल. ज्युपिटर म्हटला म्हणजे ज्युपिटर लर्निंग आणि ग्रोथचं प्रतीक आहे. तर ग्रोथ आणि लर्निंग तर तुम्ही करणारच आहात. थोडा ह्या महिन्याला कसं आहे ना, तर तुमचा खर्च पण थोडा वाढणार आहे. जसं पैसा येईल तोच हा पैसा जाईल, त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं ट्रेस पण व्हाल, पण टेन्शन घेऊ नका. व्यवसायासाठी आणि करिअरसाठी हा महिना ठीकठाक म्हणता येईल. म्हणजे अप्स अँड डाऊन तर चालूच आहेत. पैसा येईल, लक्झरियस गोष्टी तुम्ही मिळवणार, म्हणजे जसं की फिरायला जाणं, ट्रॅव्हलिंग करणं, नवीन नवीन गोष्टी घेणं. पण मग नंतर असं वाटेल की यार उगाचच खर्च केला. तुम्हाला लॉंग टाईमचा विचार करून ह्या महिन्यात सगळ्या गोष्टी करायच्या आहेत.
हे योग तर तुमच्या याच्यात आहेत, पण प्रेडिक्शनद्वारे तुम्हाला माहिती जर आहे की हा निर्णय नंतर जाऊन आपल्याला प्रॉब्लेम देणार आहे तर त्याला आताच रिपेअर करा. जर तुम्हाला हे माहिती आहे ना की हा तुमचा निर्णय कधी ना कधी फसणार आहे, प्रॉब्लेम पुढे जाऊन करणार आहे, तर मग पैसे जे आहेत ते व्यवस्थित इन्व्हेस्ट करा. ह्या महिन्यात तुम्ही पैसे इन्व्हेस्ट केलेले तुम्हाला फायदा तर होईल, फक्त पुढचा विचार करून तुम्हाला राहायचं आहे. फक्त प्रोजेक्ट तर मिळतील तुम्हाला, नवीन नवीन प्रोजेक्ट मिळतील, काम मिळेल, त्या बाबतीमध्ये don't hesitate. आणि सगळ्यात मोठी टिप्स ही राहणार आहे की थोडा ह्या महिन्याला तुमचा इगो पण वाढेल, तर इगो थोडासा बाजूला ठेवा, शांततेमध्ये काही गोष्टी घ्या, पेशन्स ठेवा, सगळं काही मिळेल. लव रिलेशनशिपमध्ये तुम्हाला समोरचा व्यक्ती तुम्हाला देतोय पण घेण्याची वृत्ती तुमची असायला पाहिजे. समोरचा तुम्हाला देईल, त्याला द्यायचं आहे तुम्हाला, पण तुम्ही कितपत घेताय याच्यावर पण अवलंबून असेल. तुम्ही जर समोरचा व्यक्ती देतोय आणि त्याच्याकडे पाठ करून तुम्ही जर बसणार, हात बांधून बसाल तर असं चालणार नाही. तो तुम्हाला देतोय तर तेवढ्याच आनंदाने तुम्हालाही घ्यायचं आहे. कारण कसं आहे, आजकाल तर असं झालेलं आहे, अगोदर फक्त म्हटलं जायचं की रिलेशन हे एका काचेच्या भांड्यासारखं आहे, पण आता तर ते बघायलाही मिळतं. खरंच रिलेशनशिप हे खूप काचेच्या भांड्यासारखं झालं आहे. थोडासाही तळा पडला तरी ते कायमचं डॅमेज होत असतं. आजकाल ह्या अशा केसेस खूप येत आहेत, आमच्याकडे पण खूप येत आहेत की डायव्होर्सच्या वगैरे किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरच्या. तर त्याच्यामुळे जे तुमचे पार्टनर आहेत त्यांच्याशी तुम्ही व्यवस्थित कम्युनिकेशन बेस्ट ठेवा, छान एकमेकांशी जोडून राहा. तसा हा महिना तुमच्यासाठी चांगला पण आहे, पण ज्या काही गोष्टी उणिवा आहेत त्या उणिवा शोधा की कुठेतरी तुम्ही फक्त समोरच्याला ब्लेम करतात, पण कधी कधी प्रॉब्लेम आपल्या स्वतःमध्येही असतो, तोही शोधायचा आहे. आणि जर समोरचा व्यक्ती तुम्हाला प्रेमाने काही देतोय तर आनंदाने तेही स्वीकारा. कपल्ससाठी तर हा महिना एन्जॉयफुल आहे. जे सिंगल असतील आणि ज्यांना आता लग्न करायचं असेल किंवा ज्यांना रिलेशनशिपमध्ये यायचं असेल तर त्यांच्यासाठी एन्जॉईंग महिना आहे. म्हणजे चांगला पार्टनर मिळेल, इमोशनल पार्टनर मिळेल, तुमच्याशी इमोशनली जॉईंट होणारा, कनेक्ट होणारा पार्टनर मिळेल आणि त्या पार्टनर सोबत तुम्ही लाँग टाईमचं सगळं प्लॅनिंग कराल, लाँग टाईम तुम्ही सोबत राहणार, असं तुम्हाला ह्या महिन्याला पार्टनर मिळणार आहे. So let's do it. <laughs> आता हेल्थविषयी जाणून घेऊया की हेल्थ कशी राहील म्हणून. हेल्थच्या बाबतीमध्ये थोडंसं लक्ष द्यावं लागणार आहे तुम्हाला. स्पायसीनेस कमी खावं लागेल. स्पायसी वस्तू म्हणजे जेवढ्या टाळता येतील तेवढ्या टाळा, कारण त्याच्याने तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. वातूळ वगैरे पदार्थ तुम्हाला टाळावं लागतील, त्याच्यानेही तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तुमचं ह्या महिन्याला वेट गेन खूप होऊ शकतं.
तर त्याच्यामुळे सांभाळून खा. असेही ज्युपिटरवाले खूप चटोरे असतात, मी पण आहे <laughs> त्यांच्यामध्ये. तर वेट गेन लवकर होतं, वेट गेन नको व्हायला म्हणून काही गोष्टी आपण अगोदरच काळजी घ्यायची असेल तर नक्कीच काळजी घ्या. आणि हो, ही प्रिडिक्शन तुम्हाला आवडली असेल किंवा तुमच्याशी प्रिडिक्शन कुठेतरी रेझोनेट होत असेल किंवा झालीच या महिन्याला, तर हो, कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय गजानन.